I B S खरंच स्ट्रेसमुळे होतो का? तर I B एसच्या बाबतीमध्ये बघायला गेलात तर सर्वप्रथम I B S म्हणजे IrritableBowelSyndrome. हा पचनाशी संबंधित झालेला एक आजार आहे ज्याला आपण प्रामुख्याने स्ट्रेस संबंधित समजतो. पण बघायला गेलात तर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून I B S हा पचनातील बिघाडांमुळे निर्माण झालेला आजार आहे. त्यापेक्षाही आपण दोषांशी निगडीत झालेला बिघाड जो पचनांवर परिणाम निर्माण करतो त्याशी निगडीत हा आजार आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पेशंटला वारंवार पोटात गॅसेस धरणे, काही खाल्लं की वारंवार शौचाला जावंसं वाटणे, बऱ्याचदा शौचाला पातळ किंवा चिकट स्वरूपात होणे, वारंवार पोटात दुखणे, इवन या आजाराच्या प-, परिणाम स्वरूप वजन कमी होणे, वारंवार पाय दुखणे, पोटऱ्या दुखणे यांसारखे अनुभव येतात. त्याचप्रमाणे या वे-, पेशंटला सतत विकनेस, थकवा जाणवत असतो. बऱ्याचदा या हा आजार स्ट्रेसशी संबंधित म्हटला जातो आणि त्या अनुषंगाने औषधं दिली जातात. पण आयुर्वेदिक दृष्टिकोनातून याला ग्रहणी विकार म्हटलेला आहे. प्रामुख्याने विरुद्ध आहाराचं सेवन किंवा जे आपल्या शरीराला हितकारक नाही अशा प्रकारचं अतिशय उष्ण तीक्ष्ण स्वरूपाचं जळजळीत स्वरूपाचे पदार्थ वारंवार खाण्यात येत असतील, अवेळी जेवण होत असेल, एकदा अजीर्ण उत्पन्न झाल्यानंतर पुन्हा जेवण केलं जात असेल किंवा काही औषधांच्या परिणामस्वरूप सुद्धा ग्रहणी हा विकार उत्पन्न होत असतो. या प्रकारच्या विरुद्ध किंवा अहितकर आहाराच्या सेवनामुळे तुमच्या पचनसंस्थेवर परिणाम होतो. विशेष करून ग्रहणी म्हणजे लहान आतड्याशी संबंधित जो काही भाग आहे त्यामुळे ज्या ठिकाणी पचन प्रक्रिया होत असते त्या ग्रहणी या अवयवावर परिणाम होतो आणि त्यामुळे हा आजार खरं तर उत्पन्न होतो. आयुर्वेदीय दृ-, दृष्टिकोनातून नाडी परीक्षेद्वारे तुमच्या शरीरातील दोषस्थिती समजून घेऊन, पचनसंस्थेतील बिघाड समजून घेऊन जर ट्रीटमेंट केली तर I B S नक्कीच पूर्णपणे बरा होऊ शकतो.